नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता विद्याच्या हाताला थोडंसं लागलेलं असल्यामुळे आपली जी काही कावेरी आहे ती विद्याला बोलते की मी कोबी कापून देते, तुमच्या हाताला लागलेलं आहे त्यामुळे. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की नको वहिनी, राहू द्या. अहो माने जर तुम्हाला किचनमध्ये बघितलं तर त्या माझ्यावर खूपच चिडतील, त्यामुळे राहू दे, मी माझं करते असं पण इकडे ही विद्या आता कावेरीला बोलत असते. तर कावेरी आता ह्या विद्याला बोलते की एवढंच ना, मग मी डायनिंग टेबलवरती बसून चिरू का? कारण मी हॉलमध्ये बसून हा कोबी चिरते, फक्त किचनमध्येच त्यांना बघितलेलं चालणार नाही ना, मग मी असं करते. तर आता विद्याला हे पटतं. विद्या बोलते की ठीक आहे, बसा तुम्ही डायनिंग टेबलवरती आणि चिरा तो कोबी. तेवढ्यामध्ये इकडे आता कावेरी कोबी चिरत असताना तिथे सुलक्षणा येते. सुलक्षणा हे सर्व काही बघत असते. सुलक्षणा खूप चिडते आणि ह्या विद्याला बोलते की विद्या, ही काय करतेस ग इथं? तर आता इकडे विद्या धावत पळत सुलक्षणाकडे येते आणि बोलते की मा, काय झालं? तर सुलक्षणा बोलते की तुला घरातलं काम करणं थोडं जड जातं का? आता ही बिचारी विद्या काही बोलत नसते. सुलक्षणा बोलते की तुला जर हे सर्व जड जात असेल ना तर मी कामं करण्यासाठी समर्थ समर्थ आहे, मी करेल हे कामं सर्व, तुला नसेल जमत तर सांगून टाक असं पण इकडे सुलक्षणा ही विद्याला सांगत असते. तर विद्या बोलते की अहो मा, माझं बोट कापलं त्यामुळे त्या वहिनी बोलल्या की मी कोबी कापून देते. तर आता सुलक्षणा बोलते की अगं स्वयंपाकघरामध्ये बाईच्या जातीला कधी चटके बसतच असतात, कधी भाजतच असतं, मग काय काम करणं सोडायचं असतं का? तुला पण कुकिंग क्लासेस करायचेत की काय? असं जेव्हा आता ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा आता कावेरी सुलक्षणाकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की आता ही जी काही सर्व भाजी आहे ती फुकट जाणार आहे, कारण बघ ती कशी कापली आहे. अन्न फुकट घालवलेलं मला अजिबात आवडत नाही विद्या, तुला पण चांगलंच माहीत आहे, तरी मग असं का केलं? असं पण सुलक्षणा ही या आपल्या विद्याला बोलत असते. बिचारी विद्या खाली बघून मान हलवत असते. त्यावेळेस इकडे आता ही आपली कावेरी जी असते ती विद्याला हळूच बोलते की मी ही कोबी जी आहे ना ती गाईला खायला देते. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा आता किचनमध्ये जाते. तर इकडे सुलक्षणा विद्याला खूप मोठमोठ्याने आवाज देते. तर आता विद्या कावेरी समोर पळतच किचनमध्ये जाते. दुसरीकडे आता यश जो आहे, यश आता ह्या कावेरीकडे बघत असतो. तर कावेरी तो कापलेला कोबी जो आहे तो गाईला खाण्यासाठी घेऊन चाललेली असते. यमुनासुद्धा तिच्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता यश पण तिच्या पाठीमागे धावत जाणार तर यमुना यशचा हात पकडते आणि बोलते की कुठे चाललास, नेमकं काय सुरू आहे यश तुझं, त्या मुलीच्या पाठीमागे काय सारखं सारखं असतं, तू मला ज्या गोष्टी आवडत नाही त्या का सतत सतत करत असतो. तेवढ्यामध्ये आता यश या यमुनाला बोलतो की तुला काय म्हणायचं ते अगदी स्पष्टपणे बोल. तर यमुना बोलते की तुला काय करायचं आणि काय नाही करायचं हे चांगलंच माहीत आहे. ह्या सर्व गोंधळामध्ये ती मुलगी जी आहे ती तुझ्यामध्ये आणि मामध्ये फक्त दुरावा निर्माण करते, बाकी काहीच नाही. जसं उदय दादाला तिने मापासून दूर केलं तसं ती मापासून एकदा सर्वांना दूर करेल असं पण इकडे यमुना ही यशला बोलत असते. तर यश यमुनाला बोलतो की अगं तू का सारखं त्या कावेरी वहिनींना बोलत असतेस, एकदा तू त्यांच्या जागेवर राहून बघ बरं काय त्रास होईल तुला त्यावेळेस. अगं एवढा त्रास नाही देऊ एखाद्या लेडीजला असं पण इकडे यश जो आहे तो यमुनाला बोलत असतो. तर यमुना बोलते की बरं जाऊ दे, तू मला आता काय विचारत होता की तुला काय प्रॉब्लेम आहे, मग मी पण तुला प्रॉब्लेम सांगते की तिच्या लग्नाला दोन वर्ष झाले असतील तरी पण तिला स्वयंपाक काय येत नाही अजून. मग रोज जेवण कोण बनवत होतं, दादा बनवत होता का? ही महाराणी काय करत होती सांग ना असं पण इकडे यमुना जेव्हा यशला बोलत असते तर आता यामिनीवर हा यश खूप भडकतो. तो बोलतो की यामिनी तुला काय करायचं त्यांचं, तू अजिबात त्यांना असं खोटारडं ढोंगी वगैरे काही बोलू नको असं पण इकडे यश आता या यमुनाला बोलत असतो. अहो ज्या घरात राहत होतात त्या घरामध्ये त्यांना कुणाचं प्रेम नव्हतं, कुणाचा आधार नव्हता, आपण त्यांना असं बोलावं का? अहो ते शिकतील ना स्वयंपाक. यामिनी जसं दिसतं तसं कधीच नसतं, त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असू शकतं. आपण जर आपला दृष्टिकोन बदलला ना तर अगदी सर्व काही चित्र आहे ते अगदी क्लिअर होतं. जोपर्यंत सत्य माहीत नाही ना तोपर्यंत असं डायरेक्टली कुणाला जज करत जाऊ नकोस असं पण यश जो आहे तो यमुनाला बोलत असतो आणि यमुना जी आहे ती आता यशकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे यश बोलतो की उदय दादांना माणसांची खूप पारख होती, दादा हा चुकणार नाहीच आहे, तू मला अजिबात सांगूच नको असं पण इकडे यश आता या यमुनाला बोलतो. तर यमुना तिथून रागातच निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे विद्या ही यश भाऊजींकडे येते आणि बोलते की तुम्ही दोन घास खाऊन घ्या ना. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मला विद्या भूक नाही आहे. त्यावेळेस इकडे विद्यावहिनी आता ह्या यशला खूप जेवण्यासाठी आग्रह करत असते. तेवढ्यामध्ये आता ही सुलक्षणा जी आहे ती बोलते की शेवटी ज्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा तो जेवेल. विद्या तू काय म्हणायला गरज आहे तुला कुणाची विनवणी करायची नाही अजिबात कुणाची असं पण इकडे ही सुलक्षणा ही विद्याला बोलते. तर आता कावेरी हे सर्व ऐकत असते. सुलक्षणा लगेच बोलते की आपल्या घरामध्ये तर जे मनाला येईल तसंच वागायला लागले आहे सर्वजण, त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही असं पण सुलक्षणा ही या विद्याला सर्वांसमोर बोलत असते. तर पौर्णिमा काकू आणि ही यमुना खूपच खुश होत असतात, परंतु आता कावेरीला आणि विद्याला वाईट वाटत असतं. आता कावेरी पुन्हा या आपल्या विद्याला बोलते की एवढं जेवणाचं ताट आहे, ते आईंना नेऊन द्या, कारण यश काही खात नाही, त्यामुळे त्या पण काही खायला तयार नाही ते आणि माझ्या हातून तर जेवणाचं ताट त्या घेणार नाहीच आहे. तुम्ही एक काम करा, हे ताट त्यांना नेऊन द्या. असं पण इकडे ही आपली कावेरी जी आहे ती विद्याला बोलत असते आणि मी यशसाठी सुद्धा ताट घेऊन जाते. असं पण इकडे ही कावेरी आता जेव्हा विद्याला बोलते तर विद्या हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे कावेरी बोलते की मांना एवढं सांगा की यशने खाल्लं म्हणून तरच त्या जेवतील. असं पण इकडे ही आता कावेरी जी आहे ती विद्याला बोलत असते तर विद्या बोलते की खरोखर वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलल्या. त्यावेळेस आता विद्या ते ताट घेऊन इकडे माझ्या रूममध्ये जाते आणि कावेरी पुन्हा ते ताट घेऊन तिकडे जाते. त्यानंतर आता ही विद्या आपल्या मनाशी बोलते की खरोखर कावेरी वहिनी खूप किती चांगले आहेत, किती सर्वांचा विचार करतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ते आता ह्या सुलक्षणाला बोलते की मा दोन घास खाऊन घेता का, तुम्हीच काय बोलता की अन्नाचा कधीच अपमान करायचा नाही, प्लीज खाऊन घ्या ना मा. असं पण विद्या आता ही या आपल्या माला म्हणत असते आणि हळूच त्यांच्या मांडीवरती हात ठेवते आणि बोलते की मा मला माहीत आहे तुम्हाला किती जरी राग आला तरी तुम्ही शांत होत असता. यश भाऊजी जेवले नाही म्हणून तुम्ही जेवत नाही ना, मला माहीत आहे, फक्त दोन घास खा तुम्ही मा. असं पण ते आता ह्या सुलक्षणाला बोलत असते. सुलक्षणा बोलते की माझ्या जेवणाचा आणि न जेवणाचा कुणी अजिबात कशाशीच संबंध लावायचा नाही आहे. असं पण इकडे सुलक्षणा जेव्हा बोलत असते तर दुसरीकडे आता यश जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो. त्याला सर्व आपली आई काय काय बोललेली असते, तू माझा विश्वासघात केला यश, हे सुद्धा सर्व आता या सुलक्षणाचं बोलणं जे आहे ते यशला आठवत असतं आणि यश आता तोच विचार करत बसलेला असतो, डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यात आता कावेरी तिथे येते. कावेरी या आपल्या यशला जेवणाचं ताट घेऊन आलेली असते. तर आता हे सर्व बघून यश जो आहे तो कावेरीकडे बघतो. त्यानंतर कावेरी बोलते की चला जेवण करून घ्या, मी तुमच्यासाठी ताट आणलंय. तर यश बोलतो की नाही नको मला जेवण. तर इकडे कावेरी बोलते की मनाची शिक्षा पोटाला कशासाठी देताय, समोर असलेल्या अन्नाला कधीच नाही म्हणायचं नसतं, अन्न पूर्ण नाराज होतं, कळलं का, असं माच म्हणतात ना. असं जेव्हा आता ही कावेरी जेव्हा यशला बोलत असते तेव्हा आता यश या कावेरीकडे बघत राहतो. तुम्हाला आता जेवावंच लागणार आहे. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मला भूक नाही आहे. त्यावेळेस इकडे आता यश लगेच उठतो आणि साईडला निघून जातो. त्यानंतर आता कावेरी ही यशकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा जी आहे ती ह्या विद्याला बोलते की मला खूप भूक लागली आहे, मी आता पोटभर जेवणार आहे. असं म्हणत आता ही सुलक्षणा विद्याच्या हातातलं ताट घेते आणि अगदी पटापट जेवण करत असते, कारण तिला खूप भूक लागलेली असते आणि विद्या ही सर्व बघत असते. आता ही सुलक्षणा जेवते आणि आपल्या मनाशी बोलते की यश, जोपर्यंत मी जेवणार नाही तोपर्यंत तूही जेवणार नाही, हे मला कळून चुकेल आहे. असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता इकडे कावेरी या यशला बोलते की आता मला चिकूसाठी जी युक्ती वापरते ना तशी युक्ती वापरावी लागेल. त्यानंतर आता इकडे ही कावेरी आता एक एक घास म्हणत, हा घास जो आहे तो पार्थचा, हा घास निशाचा, हा घास बाबांचा, असं ही जेव्हा आता कावेरी बोलत असते तेव्हा यश ही आपल्या कावेरीकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी लगेच बोलते की हा घास उदय दादांचा आणि नंतर आता कावेरी बोलते की हा घास माझा. असं जेव्हा आता कावेरी बोलते तर यश आता या कावेरीकडेच बघत राहतो. जेव्हा आता कावेरी असं बोलते तेव्हा आता यशला खूप मोठा धक्का बसतो आणि यश आता या कावेरीकडेच एकटक बघत राहतो. इकडे असं जेव्हा कावेरी बोलल्यामुळे आता इकडे यश जो आहे तो लगेच त्या ताटातून एक घास घेतो आणि आपल्या तोंडामध्ये घालतो. आता हे सर्व बघून कावेरी खूपच खुश होते. तर कावेरी बोलते की बास झालं आता मला, कारण जो घास या कावेरीच्या नावाचा ही कावेरी बोलते तेव्हाच एक घास फक्त यश आता खात असतो. तर कावेरी बोलते की नाही नाही, हे सर्व तुम्हाला संपवावंच लागणार आहे, माने जर बघितलं तर त्या खूप रागावतील, असं पण इकडे कावेरी आता या यशला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता कावेरी यशचा हात पकडते आणि त्याला समोर बसवते आणि बोलते की तुम्हाला जेवण करावंच लागेल. त्यावेळेस इकडे आता ह्या यशचा नाईलाज झालेला असतो. यश आता अगदी कावेरीकडे बघत सुंदर प्रकारे जेवण करू लागतो आणि हे बघून कावेरी खूपच यशवर इम्प्रेस होते. यश आता कावेरीकडे बघतो, एक घास खातो. त्यानंतर ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की तुम्ही जेवलात म्हटल्यावर मा पण तिकडे जेवला असतील, तुमच्या दोघांचं नातं जे आहे ते अगदी छान प्रकारे आहे मला समजतं, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर कावेरी बोलते की उद्या आपण देवळात जाऊयात, माझा जो काही राग आहे तो शांत करण्यासाठी, त्यांनी तुमच्यासाठी अगदी पहिल्यासारखं वागावं असं आपण देवाकडे प्रार्थना करूयात, असं ही कावेरी यशला बोलत असते. तर यश हो असं बोलतो. निशा ही यशकडे येते आणि निशा यशला बोलते की मला तुझ्याशी बोलायचं यश दादा. तर आता इकडे काका आणि कावेरी समोरच बसलेले असतात. तर आता ही निशा या यशला घेऊन इकडे कावेरी आणि बाबांसमोर घेऊन येते. तर आता यश या बाबांकडे बघतो आणि बोलतो की बाबा तुम्ही का? तेवढ्यामध्ये विद्या आणि संदीप पण समोरच असतात. तेवढ्यामध्ये यश आता सर्वांना बघतो आणि बोलतो की तुम्ही इथे काय करतात? तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की मा नाराज आहेत ना, त्यामुळे आईची नाराजी कशी दूर करायची याचा विचार करतात. तर यश बोलतो की एवढं सोपं नाही आहे ते. तेवढ्यामध्ये इकडे आता निशा लगेच आता ह्या आपल्या भाऊजींना बोलते की अहो भाऊजी, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत, आपण अशी काही शक्कल लढवूयात की आई ह्या अगदी सर्वांसमोर खुश झाल्या पाहिजे. तर आता इकडे ही जी काही आपली विद्या आहे, आपण अशी शक्कल लढवली ना की मा तुमच्याशी होऊन बोलतील असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा यश जो आहे तो बोलतो की नाही नाही, त्यांनी कावेरीशी सुद्धा बोललं पाहिजे असं पण इकडे आता यश जेव्हा सर्वांसमोर बोलत असतो तेव्हा आता सर्वजण बघत असतात. हे यमुना आता हे सर्वजण नेमकं काय विचार करतात आणि दरवाजा का लॉक केला हे आता सर्व बघत असते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही विद्या आहे ती बोलते की आता अशी शक्कल केली पाहिजे की कावेरी वहिनी आणि यश एकत्र येले पाहिजे, असं पण विद्याच्या मनात आलेलं असतं. तर आता इकडे ही कावेरी आणि विद्या ज्या आहेत त्या दोघी किचनमध्ये बोलत असतात आणि ही सुलक्षणा जी आहे ती त्या दोघींमधील बोलणं ऐकत असते. तर इकडे ही कावेरी बोलते की मा त्यांच्यावर रागवल्या होत्या हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही, अशी शक्कल आपल्याला लढवायची आहे. आणि हे सर्व आता जेव्हा सुलक्षणा ऐकत असते तेव्हा आता इकडे कावेरी आणि विद्या खूपच खुश होतात. त्यांना माहीत नसतं की आई हे ऐकतात म्हणून. यश आणि कावेरीने एक खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि दोघे इकडे मंदिरात आलेले असतात. तेव्हा मात्र यश आता लंगडी घालत या आपल्या मंदिरामध्ये येत असतो आणि इकडे यशच्या पायातून खूप रक्त येत असतं आणि ही कावेरी जी आहे ती आपल्या साडीच्या पदराने पुसत असते. तेव्हा यश बोलतो की तुम्ही एवढं माझ्यासाठी का करता? तर आता ही कावेरी बोलते की यामध्ये माझी पण चूक होती, कारण मीच तुम्हाला हे सर्व करायला भाग पाडलं होतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.